नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज अडोतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग बघणार आहोत. तर कटोरी ब्लाऊजचे जे कटिंगमध्ये जे येणारे सर्व काही जे प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम तुमचा एकही यामध्ये राहणार नाही. परफेक्ट असं कटिंग येईल. कटोरी मुंडा जे काही प्रॉब्लेम असतात ते तुमचे सगळे इथं सुटणार आहेत. यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आपला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. इथं आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर काय घ्यायचा आहे तर दोन्ही भाग आपले एकदा कटिंग केले म्हणजे मुंडे आपले दोन्ही साईडचे बरोबर येतात, शोल्डर बरोबर येतं, त्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. म्हणून आपण दोन्ही भाग एकदाच तयार करायचा आहे. तर आता आपण सुरुवातीला उंची घ्यायची आहे. आपल्या ब्लाऊजची उंची तयार आहे चौदा इंच, एक इंच मार्जिन म्हणजे आपण इथं पंधरा इंच घेतलेला आहे. पंधरा इंच उंची घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पुढच्या बाजूलाही पंधरा इंच उंची मार्किंग करून बॉक्स तयार करायचा आहे. म्हणजे आपल्याला बरोबर असं माप टाकता येतं. आता आपण इथं उंची घेतलेली आहे, तर उंची घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हा आपण पंधरा इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि याच्यामध्ये मापे टाकायचे, म्हणजे आपलं माप बिलकुल चुकत नाही, बरोबर येतं. त्याच्यानंतर आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला किती, तर आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, अडीच इंच गळा रुंदी घ्यायची आहे, तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे. अडतीस साईजचा ब्लाऊज आहे तर आपला तयार गळा जो आहे तो साडेसहा इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे सात इंच. इथंही आपण बरोबर अडीच इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. गबस. आता आपण हा बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे समोरचा आपला गळा रुंदीचा समोरचा गळा आहे आणि समोरच्या गळ्याला आपल्याला पाऊण इंच घ्यायचा आहे इथं.
व्यवस्थित आपण असं गोल आकार देऊन समोरच्या गळ्याला घ्यायचा आहे. हा समोरचा गळा तयार झालेला आहे आपला. समोरचा गळा तयार झाल्याच्या नंतर आता आपण इथं आहे तो मुंडा घ्यायचा आहे. अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, सहा इंच मुंडा घ्यायचा आहे. सहा इंच इथं मुंडा घेतल्याच्या नंतर आता आपण इथंही आपण बरोबर तीन इंच आहे का बघून घ्यायचं आहे. तीन इंच मुंडा शोल्डर घेतलेला आहे. इथं बघितल्यानंतर इथंही बघायचं. त्याच्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्या छातीचा चौथा भाग अडतीसचा साडेनऊ इंच आणि दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायच्या अगोदर खालच्याही साईडला आपण बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे साडेनऊ इंचाला एक आणि दीड इंचाला एक. आपलं मार्किंग इथं बरोबर आहे का बघायचं आहे. साडेनऊ, दहा आणि बरोबर आपलं इथं अकरा इंच घ्यायचं आहे. इकडच्याही बाजूला आपण बरोबर अकरा इंच घ्यायचं आहे. मार्किंग कमी जास्त करायचं नाही, म्हणजे फिटिंग आपली बरोबर येते. अशा पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. तर आता मुंड्याला आकार द्यायचे. तर मुंड्याला आपल्याला एक आकार दीड इंचाचा, एक आकार एक इंचाचा, असे दोन आकार असतात आपल्या मुंड्याचे. तर मुंड्याला आकार द्यायच्या अगोदर आपण हा उरलेला जो आपला पेपर आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. आणि आपण आता मुंड्याचे आकार मार्किंग करून घ्यायचा आहे, म्हणजे आकार द्यायचा आहे मुंड्याला. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीनं हा एक आपण आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला इथून यायचा आहे आणि अशा पद्धतीनं हा दीड इंचाचा मुंड्याचा आकार दिलेला. नंतर आपण हा एक इंचाच्या मुंड्याला फक्त इथूनच सुरुवात करायची आणि अशा पद्धतीनं हा हे आकार आपण देऊन घ्यायचा आहे. तर हा एक इंचाचा, हा आपला दीड इंचाचा, असे दोन्ही आपले मुंड्याचे आकार तयार झालेले आहेत. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टी काढायची आहे आणि मग कटोरीचं माप टाकायचं आहे. तर क्रॉसपट्टी काढताना आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं आपण सव्वा तीन इंच घ्यायचं आहे, इथं आपण अडीच इंच घ्यायचं आहे, इथंही आपण अडीच इंच घ्यायचं आहे. आपण अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे.
त्याच्यानंतर आता आपल्याला आकार देण्यासाठी क्रॉसपट्टीला लाईनवरती आपल्याला तीन इंचाला एक मार्किंग करायचं आणि वरती जे आहे त्याला आपल्याला कर्वमध्ये आकार देण्यासाठी पेपर आपल्या साईडला करायचा, म्हणजे आपला आकार व्यवस्थित येतो, त्यामुळं आपल्या साईडला पेपर करून घ्यायचा. अशा पद्धतीनं आपण आपला आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. छातीचा चौथा भाग आपला आणि शिलाई मार्जिन जे आहे याचा मध्य काढायचा आहे. आकाराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. डबल फोल्ड टेप करायचा आणि मध्य काढून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी मध्य काढलेला आहे आपण, हा आपला कटोरीचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर समोरच्या गळ्याला इथं एक इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि आपला एक इंचाचा मुंडा आहे ना, तिथून खाली आपल्याला अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जॉईंट करायचे आहेत. अशा पद्धतीने ही आपली एकदम परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे. हे मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपण इकडच्या बाजूने कट करायचं आहे, म्हणजे बरोबर दोन्ही आपलं एक ठिकाणी व्यवस्थित असं कटिंग झालं पाहिजे, दोन्ही पार्ट आपले. त्याच्यानंतर इथं गळा रुंदी जी आहे ते आपण तुमचा पाठीमागचा जर गळा जर कमी असेल तर तुम्ही छोटासा कट मारा. पाठीमागचा गळा जर समोरच्या गळ्यापेक्षा जास्त असला तर आपण हे असं कट करून घ्यायचं आहे दोन्ही गळे एकदा. आणि आता दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत.
आता आपण हे हे कट करायचं आहे अगोदर. कटोरी आपण वाढवून घ्यायची आहे, हा पार्ट साईडला ठेवूया. आता आपल्या पाठीमागच्या भागाची जेवढी उंची आहे आपली तेवढी घ्यायची पाठीमागच्या गळ्याची. तयार आपली उंची साडेनऊ आहे. आपण साडेनऊ किंवा दहा तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी घ्या. परत गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आणि ही आपल्याला मार्किंग केलेलं कट करायचं आहे. पाठीमागचंही आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग करताना आता आपल्याला तुमच्या बाहीची जेवढी उंची आहे तेवढी घ्या. इथं आपली अस्तरची बाही आहे साडेसहा तयार उंची आहे, अर्धा इंच मार्जिन म्हणजे आपण इथं सात इंच घेतलेला आहे, सात इंच घेतलेला आहे. आणि बाहीची आपल्याला रुंदी किती टाकायची तर जेवढा आपला ब्लाऊज छातीचा चौथा भाग आहे तेवढा आपण इथं रुंदी टाकायची, म्हणजे बरोबर साडेनऊ इंच, कारण आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून छातीचा चौथा भाग आपण इथं साडेनऊ इंच घ्यायचा आहे. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच मार्जिन मिक्स करायचं. इथं आपण अर्धा इंच घेतलेला आहे. हा आपण बॉक्स तयार केलेला आहे.
बॉक्स तयार करायचा. त्याच्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. सहा इंचाची बाही आहे म्हणून इथं आपण तीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तीन इंच कॅप हाईट घेतल्याच्या नंतर आपण खाली दोन इंच घ्यायचं आहे बरोबर. परत आपण इथंही आपण दोन इंच घ्यायचं आहे आणि दोन मार्किंग करायचं, एक इंचाला एक मार्किंग करायचं आणि दोन इंचाला एक मार्किंग करायचं. त्याच्यानंतर इथं आपण दंडघेर घ्यायचा आहे. साडेसहा इंच दंडघेर आहे आपला, साडेसहा पावणे सात इंच, दीड इंच मार्जिन. तर आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे आपलं दंडघेरमधलं मार्जिन आहे आणि हा आपला दंडघेर आहे. तर आता बघा आपण ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला आपण सुरुवातीला आकार देऊन घ्यायचा आहे आणि मग परत एक इंचापासून दुसरा आकार द्यायला सुरुवात करायची आहे. खालच्या साईडने गोल आकार घेत आपण हा असा आपण एक आकार देऊन घ्यायचा आहे. एक आकार दिल्याच्या नंतर आता आपण दुसरा आकार देताना इथून खालून सुरुवात करायची आहे. खालून सुरुवात केल्याच्या नंतर आता आपल्याला परफेक्ट आकार येण्यासाठी आपण काय करायचं आहे, दोन इंच जिथं घेतलेलं आहे त्याच्या खाली आपण अडीच इंचाला एक बरोबर मार्किंग करायची. अडीच इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर बरोबर खाली आपण अर्धा इंच घ्यायचं आहे हे असं. आणि आता आपल्याला हा पॉईंट आणि हे पॉईंट असे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या बाहीचं कटिंग जे आहे ते परफेक्ट येतं, बाहीचे आकार चुकत नाहीत. त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही मार्किंग करायचं आहे आणि हे कट करायचं आहे. तर इथं मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं बाहीचंही कटिंग करून दाखवलेलं आहे. सहज आणि सोपं, एकदम सहज सांगितलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या परफेक्ट असं लक्षात येईल आपलं हे कटिंग जे आहे ते. सुरुवातीला बाहेरचा आकार कट करायचा आणि हे बाही उकलून घ्यायची आणि मग आपण हा आतला आकार कट करायचा आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग करा. छातीचा चौथा भाग रुंदीसाठी वापरायचा, साईजनुसार कॅप हाईट घ्यायची आणि परफेक्ट असं कटिंग करायचं. बघू शकता बाहीचा आकार व्यवस्थित आलेला आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करा. मी तुम्हाला इथं कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओची लिंक देणार आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही कटोरी वाढवून घ्या. कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक देईन, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे आपण इथं कटोरी वाढवलेली नाही, परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे. फक्त कटोरी कशी वाढवायची तो व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.